मित्रांनो नमस्कार. सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसची पिसेवडधा केंद्राची पहिली शिक्षण परिषद जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिसेवडधा येथे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. ह्या शिक्षण परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटिका म्हणून माननीय नलिनी शेणमाके मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी ह्या होत्या. अध्यक्षस्थानी माननीय सुधाकर शामकोडे, मुख्याध्यापक, मातोश्री विद्यालय पिसेवडधा हे होते. तर विशेष अतिथी म्हणून माननीय जीवन शिवणकर सर, केंद्रप्रमुख आणि माननीय कुळमेथे सर, मुख्याध्यापक हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व माता सरस्वती यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांचे आदरपूर्वक पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. सभागृहात आनंद आणि अभिमानाची लहर पसरली होती. मंचावर एका मागोमाग एक मान्यवरांना आमंत्रित करून त्यांच्या हस्तीला सन्मानाचे प्रतीक म्हणून देखणे व सुगंधी पुष्पगुच्छ देण्यात आले. या स्वागत सोहळ्याने शिक्षण परिषदेच्या प्रारंभालाच एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी प्रसंग निर्माण झाला. मित्रांनो, मान्यवरांच्या स्वागतानंतर शिक्षण परिषदेचा शुभारंभ सुंदर भक्तिमय प्रार्थनेने झाला. त्या प्रार्थनेच्या गोड स्वराने संपूर्ण सभागृह आनंद, प्रेरणा आणि उत्साहाने भारून गेला. अशा मंगलमय वातावरणात शिक्षण परिषदेची सुरुवात झाली आणि नवीन शैक्षणिक सत्राच्या यशस्वी प्रवासाला प्रारंभ झाला. या गोड सुरेल प्रार्थनेत सर्व शिक्षक बंधू भगिनी मनोभावे तल्लीन झाले होते. सभागृहात एक अद्भुत प्रसन्नता आणि भक्तिमय वातावरण पसरले होते. या शिक्षण परिषदेचे प्रास्ताविक माननीय जीवन शिवणकर सर, केंद्रप्रमुख यांनी केले. त्यांनी आपल्या थोडक्यात पण प्रभावी भाषणातून शिक्षण परिषदेचे महत्त्व आणि उद्दिष्ट स्पष्ट केले.
तसं जिल्ह्यामध्ये आपला तालुकाच अग्रेसर आहे. तसं जर पाहायला गेलं तर मला वाटतं सगळ्यात जास्त अठ्ठावन्न शाळा ह्या आपल्या तालुक्यातीलच निपुण झालेल्या आहेत. शंभरपैकी एकशे एकवीस शाळा आहेत आपल्या एकूण हायस्कूल आणि आपल्या जिल्हा परिषद घेऊन, ज्या निपुणसाठी पात्र शाळा आहेत एक ते पाचच्या. त्यामध्ये आपला पण वाटा बऱ्यापैकी आहे. आपल्या जवळपास बारा शाळा निपुण झालेल्या होत्या. मात्र सीईओ साहेबांचं म्हणणं असं होतं की आपण हे सगळे रिपोर्ट बाजूला ठेवू आणि आपल्या मुलांची काय स्थिती आहे हे आपल्या शिक्षकांनी जाणून घ्यावे, म्हणून ही आपण बेसलाईन टेस्ट घेतलेली होती आणि तिथून आपण सुरुवात करूया आपल्या मुलांसाठी.
यानंतर कार्यक्रमाच्या उद्घाटिका तसेच शिक्षण विस्तार अधिकारी तथा गट समन्वयक तथा शिक्षण परिषदेचे निरीक्षक माननीय नलिनी शेणवाके मॅडम यांनी मार्गदर्शन केले.
प्रत्येकाने आपल्या शाळेवर ती उपक्रम राबवावे यासाठी शिक्षण परिषद असते. आणि एखादा आपला प्रश्न पण असतो, तो प्रश्न सोडवायचा असेल तर एकट्याने सोडवण्यापेक्षा आपल्या केंद्रातले एवढे सगळे आहेत ना, का प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या विषयामध्ये निपुण असतो आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला तो प्रश्न आणून इथे सोडवायचा असतो. ही एक मुभा पण इथे दिली गेलेली असते.
यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुधाकर शामकोडे, मुख्याध्यापक, मातोश्री विद्यालय पिसेवडधा यांनी मार्गदर्शन केले.
क्लासमध्ये अध्ययन निष्पत्ती लावायलाच पाहिजे. तर असो, जे उपक्रम असतात ते उपक्रमही घ्यायचे आहेत, आपल्याला कामही करायचे आहेत, आपली अपॉइंटमेंटच त्यासाठी झालेली आहे. सोबतच विद्यार्थ्याचा जो गुणात्मक विकास आहे तो विकास सुद्धा साधायचा आहे, कारण की आपल्याला जबाबदारी दिलेली आहे.
यानंतर शिक्षण परिषदेची पहिली तासिका श्री नंदकुमार मसराम सर यांनी केली. यामध्ये त्यांनी परख या विषयावर सखोल अशी माहिती व अहवाल सादर केला.
ती जबाबदारी
ठिकाणी अभ्यासत आहोत परख सगळ्यांच्या परिचयाचा आहे. एन ई पी दोन हजार वीस नुसार याची निर्मिती झाली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की performance assessment review and analysis of knowledge for holistic development याच्या मुळाशी ते आहे होलिस्टिक डेव्हलपमेंट. आपल्याला आता जे पहिल्या वर्गासाठी जे मिळालेले आहेत पाय का म्हणतो आपण त्याला progress card H P C. H P C मध्ये जे अपेक्षित आहे, काय अपेक्षित आहे की थ्री सिक्स्टी डेव्हलपमेंट आणि त्या होलिस्टिक डेव्हलपमेंटच्या अनुषंगानं त्यांचं मूल्यमापन, त्या मूल्यमापनचं प्रत्याभरण, त्या मूल्यमापनाचं संकलन आणि विश्लेषण हे सगळे करण्यासाठी या परखची निर्मिती झाली आहे. परख या नावातच त्याचा म्हणजे त्याचं शॉर्ट फॉर्म म्हणून त्याला परख असं आपण केलेलं आहे.
दुसरी तासिका श्री गुलाब मने यांनी घेतली. यामध्ये त्यांनी आयडल टीचर, शैक्षणिक संस्था व शाळा यांची बँक तयार करणे यामध्ये त्यांनी उद्दिष्ट, निकष व समिती याविषयी सविस्तर अशी माहिती दिली.
त्याचा प्रचार व प्रसार व्हावा हा शासनाचा उद्देश आहे. म्हणजे सर्व जे राज्यातील काही शाळा आहेत त्यांना याचा वापर करता आला पाहिजे, त्याचा फायदा झाला पाहिजे, हा त्याचा उद्देश आहे शासनाचा. आणि त्यामुळे शासन निर्णय असा होता की तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर, राज्यस्तर समितीने राज्यातील उत्तम दर्जाच्या काम करणाऱ्या आयडल शिक्षकांची व शैक्षणिक संस्था शाळांची बँक तयार करणे, त्यासाठी त्यांनी काही समित्या स्थापन केलेल्या आहेत. तर त्या समित्या आपण बघूया.
या
यानंतर श्री जीवन शिवणकर सर केंद्रप्रमुख यांनी आयडल टीचर निवडण्याचे गुणांकन सविस्तर अशी माहिती दिली.
तसं नाही, जी तुकडी तुम्ही शिकवता त्या तुकडीमधील नव्वद टक्के विद्यार्थ्यांना शंभर टक्के अध्ययन निष्पत्ती आल्याच पाहिजे, त्याला साठ गुण आहेत. एकोणनव्वद टक्के जर असतील तर शून्य गुण आहेत. म्हणजे दुसरा टप्पाच नाही, एक तर साठ नाहीतर शून्य. तो आहे आयडॉल. तसंच पाहिजे ना आयडॉल. टप्पेवाला कसा आयडॉल चालेल?
यानंतर श्री विजय कन्नाके सर यांनी निपुण भारत सद्यस्थिती व बेसलाईन नंतरची कारवाई यावर सविस्तर अशी माहिती दिली.
एकच अध्ययन निष्पत्ती आपल्याला साध्य करायची आहे. त्या पाठावर म्हणण्यापेक्षा एक मजकूर जरी छोटासा तीन वाक्यांचा जरी मजकूर जरी असला तरी आपण त्या तीन वाक्यांच्या मजकुरावर आपण तीन ते चार अध्ययन निष्पत्ती साध्य करू शकतो. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचे जे अध्ययन निष्पत्ती आहेत ते या आपल्या पायाभूत साक्षरतेवर सुद्धा अवलंबून आहेत. प्राथमिक शाळांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान साध्य करणे ही शिक्षण व्यवस्थेची सर्वोच्च प्राथमिकता असेल. त्यामध्ये मूलभूत पातळीवरील वाचन, लेखन आणि अंकगणित. तर आपल्याला त्या विद्यार्थ्यांचे जेव्हा कृती कार्यक्रम आखू त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांचे जे स्तर आहेत त्या स्तरानुसारच आपल्याला एक एक टप्पा पार करावायचा आहे.
यानंतर श्री नंदकुमार मसराम सर यांनी विद्यांजली पोर्टल याविषयी सविस्तर अशी माहिती दिली.
त्यावेळी टाकला असता तर बरा झाला असता, अशा प्रकारचा. आता हे लाभ मिळत नाही हे असं ज्यांचा गैरसमज असेल त्यांच्यासाठी सांगतो. माझ्या शाळेमध्ये दोन वृत्तपत्र येत आहेत, एक लोकमत आणि एक देशोन्नती. एक तो येत होता इंग्लिश, तो बरोबर नसल्यामुळे आम्ही त्याला रिप्लेस केला, पण तो इंग्लिश एक वृत्तपत्र आणि लोकमत वृत्तपत्र. हे कोल्हापूरच्या एका व्यक्तीने मार्चमध्ये, तर त्यानंतर ज्या आपल्या तर त्यांना सुद्धा एक आधार मिळावा, म्हणजे शासकीय आधार मिळावा, त्याला त्यांनी केलेल्या कामाचं एक प्रूफ त्या ठिकाणी त्यांना देण्यात यावं, यासाठी त्यांना व्हॉलेंटियरच्या माध्यमातून आपल्या शाळेमध्ये या उपक्रमातून टाकता येते. म्हणजे आपल्याला जर भाषा मित्र टाकता येईल किंवा एक सहाय्यक म्हणून भाषा सहाय्यक किंवा भाषा मित्र अशा प्रकारचे सुद्धा या ठिकाणी घटकाच्या माध्यमातून नीड टाकता येते. त्यानंतर ते व्हॉलेंटियर जे आहेत ती नीड निवडतात त्या ठिकाणी आणि तो प्रोग्राम टाकण्यासाठी आपल्याला हेडमास्टर म्हणून या ठिकाणी अप्रूव्हल करावा लागतो. मग त्यांचा प्रोग्राम अप्रूव्हल झाल्याच्या नंतर.
ज्या खाजगी शाळा आहेत त्यांनी खेळाचे साहित्य मागितले आणि खेळाच्या साहित्याचा पुरवठा बऱ्याचशा शाळेमध्ये झालेला आहे.
तर त्याच्यामुळे काही नाकारता येत नाही, मिळेल, उशिरा मिळेल पण मिळेलच. आणि आपल्याकडे तर आता या प्रकल्पाद्वारे भेटतच आहे, तर सगळ्यांनी याची मागणी करा.
विषयाच्या संबंधानं चाचणी घेत असतो आणि ती शासनातर्फे आपल्याला पुरवली जाते.
यानंतर श्री रोहिदास कोविल, प्राथमिक शिक्षक, जीप उच्च प्राथमिक शाळा पिसेवडधा यांनी पॅट चाचणीविषयी सविस्तर अशी माहिती दिली.
तर पहा इथे ही जे यावर्षी या सत्रामध्ये दोन हजार पाचच्या संबंधानं चाचणी घेत असतो आणि ती शासनातर्फे आपल्याला पुरवली जाते. तर पहा इथे ही जे यावर्षी या सत्रामध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या सत्रामध्ये जे पायाभूत जे पॅट नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करण्यात येत आहे. म्हणजे या वर्षीची ही जी पायाभूत चाचणी आहे दिनांक सहा ते आठ म्हणजे ते टप्प्याटप्प्याने पहिल्या दिवशी भाषा असेल, नंतर आपण येणारच आहे ते. त्यानंतर सगळ्या चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. म्हणजे जिल्हा परिषद, खाजगी अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निगडीत ज्या काही शाळा असतील त्या सर्व शाळांमध्ये इयत्ता दुसरी ते आठवी च्या सर्व विद्यार्थ्यांच्या ह्या पॅट अंतर्गत चाचणी पायाभूत चाचणी सहा ते आठ या कालावधीमध्ये होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन प्रक्रिया सुलभ होण्याच्या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल.
श्री डंबाजी पेंदाम सर यांनी नवोदय व शिष्यवृत्ती नियोजन व कार्य कार्यवाही याविषयी सविस्तर अशी माहिती दिली.
आणि आपलं नशीब एक कदाचित पहिल्यांदा होत असावं की एखादी शिक्षण विस्तार अधिकारी किंवा गट समन्वयक संपूर्ण परिषदेला उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या होत्या
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पहिल्यांदा.
कर्तव्य आहे.
हा बिलकुल बिलकुल. तर या ठिकाणी मॅडमचं, नलिनी शेडमाके मॅडमचं स्वागत आहे.
P D F P D F.
हा, तर मला असं वाटतं हा विषय काही नवीन नाही, त्यामुळे मी काही उत्तर, काही माहिती मी तुमच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यामुळे काय होईल की आतापर्यंतची चार पाच तासिका झालीत ना, त्याच्यात थोडंसं ब्रेक येईल. जसं मॅडमनी बोललं होतं की आईस ब्रेकिंग घ्या, आपल्याला ब्रेकच करायचा आहे ना, तर आपण तोडूया, चला. पण आपण एवढी प्रवृत्ती थोडीशी बदलवा. हा, मॅडम मगाशीच म्हटल्या की सर माझं संपलं. हा, गेल्या म्हणजे पंधरा वीस वर्षापासून मॅडमला ओळखतो मी. हा, आम्ही एका केंद्रात होतो, एका शाळेत म्हटल्यासारखे खूप ऍक्टिव्ह मॅडम आहेत. पण कसं आहे, आपल्याला ते जमत नाही ना, तर आपण फक्त एक पुश करायचं आहे की नाही, आणि पोरांनाही तेच करायचं. आपली आपण शिक्षक नाही, गेल्या अनेक प्रशिक्षणातून आपण हे बिंबवत आहोत. आपण शिक्षक आहोत का? काय आहोत? नाही, चूक.
मार्गदर्शक नाही, एक नवीन शब्द आला, सुलभ फॅसिलिटर. फॅसिलिटरचं काम कोणतं आहे सांगा बरं? जिथं अडते तिथंच सांगू. अं, सरांनी एक सांगितलं होतं बा, अध्ययनासाठी मूल्यमापन आणि अध्यापनासाठी मूल्यमापन. अध्ययन अध्यापन मुलंच करतात, जिथं अडते, जे उठ लागली म्हणतात ना, हं? उठ लागली ती उठच काढणे, एवढंच आपल्याला करणे आहे. तर चला असं आपण शिक्षक त्यांनी नवोदय.
यानंतर श्री जीवन शिवणकर सर केंद्रप्रमुख यांनी प्रशासकीय बाबी व इतर महत्त्वपूर्ण माहिती दिली. यानंतर शिक्षण परिषदेचे निरीक्षक म्हणून आलेल्या श्रीमती नलिनी शेणमाके मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी यांनी संपूर्ण वेळ शिक्षण परिषदेमध्ये उपस्थित राहून एक उत्तम असा अभिप्राय दिला.
सर्वप्रथम तुमचं सर्वांचं खूप खूप कौतुक, कारण आतले आणि बाहेरचे अगदी शांतपणे इतका वेळ बसले, अपेक्षा नसताना पण तीन वाजेपर्यंतच आपल्याला इथे बसायचं होतं. फक्त दहा मिनिटं म्हणाले सर, पण चाळीस मिनिटं बोलले तुमचे केंद्र प्रमुख तुमच्याशी. काय क्षमता आणि तुमची काय क्षमता बसणाऱ्यांची, खरंच मानावं लागेल. नाही, अतिशय उत्कृष्ट शिक्षण परिषद ही झालेली आहे. इथे एकशे एक फलंदाज आपल्याला मिळालेले आहे, त्यात तर काही तोडच नाही आणि पुरेपूर माहिती तुमच्याकडे पोहोचलेली आहे या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून. याचा आपण आपल्या वर्गस्तरावर, शाळा स्तरावर फार चांगला उपयोग करावा ही अपेक्षा ठेवते. आता एक
कार्यक्रमाचे संचालन श्री रोहिदास कोवे यांनी केले, तर आभार श्री मधुकर हांडेकर यांनी मानले. शिक्षण परिषदेला केंद्रातील सर्व शिक्षक, शिक्षिका, पदवीधर शिक्षिका, विषय शिक्षक तसेच कंत्राटी शिक्षक, युवा प्रशिक्षणार्थी आदी सर्व उपस्थित राहून त्यांनी सहकार्य केलं. शिक्षण परिषदेची सांगता वंदे मातरम या गीताने झाली.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.